आपल्याला वाटतं का आपल्याला अटॅक यावा, आपल्याला कॅन्सर व्हावा असं वाटतं कधी? पण झाल्याशिवाय राहत नाही, आपल्या हातात नाही. आपल्याला चांगलं व्हावं वाटतं.
ताजुद्दीन महाराज नेहमीच म्हणायचे की कीर्तनात मरण येणं चांगलं की वाईट, कीर्तनात मरण येणं चांगलं असं ते म्हणायचे. आणि त्यांचे सहकारी किंवा त्यांच्यासोबत गायनासाठी असलेले किंवा त्यांच्या समवेत कीर्तनासाठी असलेले अशा काही लोकांनी देखील हे सांगितलेलं आहे की ताजुद्दीन महाराज नेहमी म्हणायचे की कीर्तनात मरण यावं आणि त्यांना कीर्तनात देवाज्ञा झाली. असंख्य वेगवेगळ्या प्रतिक्रिया सध्या आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये येत आहेत. महाराजांना श्रद्धांजली अर्पण केली जात आहे. काहींचं म्हणणं आहे की महाराजांना न्यायला यम नाही आले तर महाराजांना न्यायला साक्षात देव आले. कीर्तनात त्यांनी त्यांचा देह ठेवला. काही वर्षांपूर्वी झालेल्या एका कीर्तनामध्ये महाराजांनी ह्या एका गोष्टीचा उल्लेख केला होता की आपल्याला वाटते का की आपल्याला कधी हार्ट अटॅक यावा, कधी मरण यावं, आणि महाराजांना कीर्तनातच त्यांनी त्यांचा देह ठेवला. बघूयात ह्या कीर्तनातील हा प्रसंग.
माहिती का माझा मुद्दा काय आहे की पशु प्राणाने आपला पक्ष सोडला नाही रामाच्या काळामध्ये, आपला धर्म सांभाळला. पण त्या कुंभकर्णाने सांगितलं की गंग माधव मरायचं का जगायचं रे? तर मरा कोणाला वाटतं का? आपल्याला वाटतं का आपल्याला अटॅक यावा, आपल्याला कॅन्सर व्हावा असं वाटतं कधी? पण झाल्याशिवाय राहत नाही, आपल्या हातात नाही. आपल्याला चांगलं व्हावं वाटतं, दुसऱ्यापेक्षा श्रीमंत व्हावं, खायला चांगलं, प्यायला चांगलं, बसायला चांगलं, उठायला चांगलं, राहायला चांगलं, सुख मजामध्ये असावं. पण हे आपल्या मरा वाटत नाही, पण मरण आल्याशिवाय राहत नाही, आपल्या हातामध्ये नाही. कुंभकर्ण म्हणे कार्य म्हणले गंधबाजा मरायचं का जगायचं? ते म्हणे जगायचं. एक आठ आहे म्हणली, रामाचा पक्ष सोडून दे माझ्या रावणाच्या पक्षामध्ये. तो काय म्हणतो, तुला का मी 20व्या शतकातला नेता वाटला का काय पक्ष बदलायला? तो कोण सांगितलं? पक्षी म्हणतो राम मरे जब हम मरे, अरे मरने की धमकी कुंभकर्ण किसको देता, मरण माझे मरून गेले. किंवा माऊलीचे ज्ञानेश्वरीकडे चला, तैशेने शरीरे शरीरायने सरे किंबहुना झाले चिरापरे. मरणाची भीती कोणाला देतो? तुकडे तुकडे केले कुंभकर्णाने, पण त्याने आपला धर्म सोडला, आपला पक्ष सोडला नाही. आणि आता तुम्ही सकाळी तर म्हणजे शिवसेना होतो, दुपारात म्हणजे राष्ट्रवादीत गेलो. विठ्ठला विठ्ठला.
घरामध्ये माझा मुद्दा ते चालला की धर्म म्हणजे काय. हिंदू धर्मामध्ये फार नम्रता आहे महाराज. मग माऊली धर्माचे पालन, आपल्या हिंदू धर्मामध्ये साधना करण्यासाठी, आपल्या हिंदूच्या देवाचं नाम चिंतन करण्यासाठी प्रत्येकाला समान हक्क आहे. तो ब्राह्मण असो, वैश्य असो, क्षत्रिय असो, शूद्र असो, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर. कोणत्या जीवा पुढे तुम्हाला सांगू का, तुमच्याजवळ भेदभाव आहे. श्री ज्ञानराज माऊलीची पहिली वारी कोणी केली हो सांगा बरं, कोण होते वारकरी? ज्ञानेश्वर महाराजची पहिली पालखी कोणी काढली भारतामध्ये? आहे का कल्पना? ज्ञानेश्वर महाराजची पहिली पालखी माऊली समाधीस्थ झाल्याचे कोण कोण भक्त होता तो? हा, हैबती बाबा. कोण्या जातीचे होते?
मुसलमान.
बामण होते का हैबती बाबा? अरे जातीवंत मुसलमान होते हैबती बाबा. मी तर म्हणतो श्री ज्ञानराज माऊलीच्या पहिले पूर्वज वारकरी मानकरी आमच्या हैबती बाबा आहे. विठ्ठला उठा. गोरोबा काकांनी वर्णन केले का ठिकाणी? गोरोबा काकांनी वर्णन केलं त्यांचं. माऊली माऊली मुखी आई साचाळा रे माऊली माऊली मुखी आई साचाळा, पादुका माऊलीच्या हैबताच्या गळा, पादुका माऊलीच्या हैबताच्या गळा, पादुका माऊलीच्या हैबताच्या गळा. माऊली माऊली मुखी आई साचाळा, माऊली माऊली. राजा असावा शिवाजी सारखा, संत असावे तुकोबाराय सारखे. आता पोपटपंची संत आहे, संत तर उताडाला. मी तर म्हणतो दगड काढ की त्याच्या खाली बुवा निघून राहिला. गुर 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 गुरु चालू बुवा लोकांची का म्हणून राम जाणे बुवा. आता मी तर म्हणतो बिना भांडवली धंदा. कीर्तन म्हणजे बिना भांडवली धंदा. 5 पैसे त्याला खर्च नाही. 2-3 ह्या महाराजाचं पाठ केलं काही त्या महाराज झाला कीर्तनकार. कीर्तनकाराचे राहते अभंग पाटण, टाळ करायचे राहते कडवे पाठ. अभ्यास पाहिजे महाराज. आत्मज्ञानाविना पार्था सर्व कर्म निर्थकम. एक दृष्टांत सांगतो, सेवावरती घेतो. शाळेमध्ये नादर साहेब माणसाने पाहून पाहून बी परमार्थ करू नये. आलं लक्षामध्ये? पाहून पाहून परमार्थ करू नये. जर पाहून पाहून केलं तर धोका झाल्याशिवाय राहत नाही. देखा देखी लिया जोग नहीं ज्ञान ज्ञान तो करम का भोग. तुकोबाराय का म्हणता तीनच माणसं पण तीन तराचे. बायको पाहिले राष्ट्रवादी, नवरा पाहिला पंजाचा काट पाहिलं जय भवानी भरपूर प्यावानी.
मी तर म्हणतो काही काही लोकांनी शिवाजी महाराजचं नाव बदनाम केलं. महाराज काय सांगा तुम्हाला, अरे शिवाजी महाराजचं नाव त्यांनीच राघवाच्या गळ्यामध्ये माळ आहे. इकडं तर जय भवानी जय शिवाजी यांचे काळे धंदे बारबेरची दुकान. हे शिवाजी महाराजांनी हे काम केले का बाबा? अरे शिवाजी महाराजांसारखा राजा या भारतात देशामध्ये पैदा झाला नाही, पुन्हा दुसरा कोणी होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक वेळा आमच्या तुकोबारायांच्या कीर्तनाला हजर असायचे. विठ्ठला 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 तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट. तुकोबाराय म्हणता अनुभव अनुभव आले अंगात ते ही जग दिताशी. शाळेमध्ये नादर साहेब आले, असं काटत होतं मोठ्या घरचं. मी तर म्हणजे काही काही मास्तर शिकून रिटायर झाले तर हा लठ्ठ्या पाहिल्याच वर्गात एवढा ढोकाटतो काहीच येत नव्हतं त्याला. नादर साहेबांनी प्रश्न केला शाळेमध्ये, गुरुजी या मुलाला काय शिकवलं? म्हणजे बघा ना परीक्षा घेऊन. नादर साहेबांनी प्रश्न केला त्या मुलाला, काय म्हणले बाबा? म्हणले काय गुरुजी? अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? आता मास्तरनं शिकवलं नाही ते काट्ट काय सांगत, पाहून पाहून केलं फजिती होत असते त्याच्यावर विषय चालला. ते गुरुजी हुशार होतो, ते एक एक कोपऱ्यात गेले शाळेतल्या असं किल्ल्या दाखवल्या कमराच्या. ते पोरांनी पाहिले वा, साहेब म्हणे सांगू का? म्हणे सांग. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म किल्ल्यामध्ये झाला. म्हणजे राईट म्हणले, पण बाळा कोण्या किल्ल्यामध्ये झाला? म्हणजे गुरुजीच्या कमरेच्या किल्ल्यामध्ये झाला. <laughs> असं दुःख केलं का नाही ते साहेब ते काट रेटून आणलं. गाढवा म्हणजे कमरेच्या किल्ल्यात होत असतो का जन्म? हे गेले गुरुजीकडे, म्हणले सर प्लीज, म्हणले तुम्ही इतके विद्वान आहे, म्हणले सर मग तुमचा जन्म कधी झाला मला सांगा. हे काटतं लागलं विद्यार्थी गुरुजीला विचारायला, ते माझ्या जन्माशी तुला काय करायचं, माझा वाढदिवस साजरा करायचा? नाही नाही म्हणले, पण सांगा ना. ते माझा जन्म श्रावण महिन्यामध्ये झाला. म्हणजे तारीख काय होती? म्हटले 15 तारीख होती. म्हणजे सर वार कोणता होता? म्हणजे रविवार होता. ते पोरग म्हणजे रविवारी तुमचा जन्मच होऊ शकत नाही गुरुजी, तुम्ही शाप खोटं बोलता. म्हणजे कसं होऊ शकत नाही? म्हणजे रविवारी सुट्टी राहते. तर कुठं काय बोला आणि कुठं काय नाही, काय अक्कल काय मुला, काय शिकवलं नाही गुरुजी, ते काय सांगणार हो? त्याच्या पुढं ते पाहून पाहूनच पेपर करायचा. अरे भक्तीपरायण रामदास शिवा कसं कीर्तन करते, त्यांची कॅशेट पाठ केली की सुरू तिकडं. आता हे पाहून पाहून कापी जमत असते का? आता परीक्षा आली जवळ आणि तोंडी परीक्षा. गुरुजी म्हणले कोणी कापी करायची नाही, तोंडी परीक्षा. जो 3 प्रश्नाचं उत्तर देईन म्हणले त्याला 500 मार्क त्या ठिकाणी. आता श्रीमंत मुलगा ढ होता, पण गरीबाचं पाहून पाहून तो पेपर करीत होता. पण आता तोंडी परीक्षा एकाने जायचं आणि गुरुजीने विचारायचं त्याला सोडायचं. हे म्हणले आता बेकारच झालं बुवा.
याने डोकं लढवलं की मुलगा शाळेमध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनी काय केलं की शाळेच्या खिडकीजवळ आपला कान लावला. म्हणजे काय काय म्हणतो आपण तेच उत्तर लिहून घेऊन तेच सांगू. गुरुजीने तर हुशार मुलाला प्रश्न विचारला शाळेमध्ये, हा दुसरा बाहेर होता. कारण म्हणजे बा आपल्या भारत देशाचे पंतप्रधान कोण आहे? ते हुशार होतं. ते म्हणजे मनमोहन सिंग. म्हणजे राईट, मी लिहिलं बाहेर पहिलं उत्तर मनमोहन सिंग. पण कुठं मानायचं आणि कुठं काय याला डोकं पाहिजे की याला प्रश्न ऐकू येत नव्हता पण उत्तरच लिहून घेत होता. हेच सांगायचं म्हणजे शाळेत. बरं म्हणजे बाबा गुरुजीनं दुसरा प्रश्न केला, म्हणजे बाळा आपला तुझा जन्म भारत देश म्हणजे स्वतंत्र कधी झाला? ते म्हणे 46 पासून चळवळ चालू होती, 47 ला झाला. यांनी लगेच दुसरं उत्तर लिहिलं, 46 पासून चळवळ होती, 47 ला झाला. तिसरा प्रश्न विचारला, म्हणजे काय म्हणले बाळा पृथ्वीचा आकार कसा आहे? म्हणजे गुरुजी शास्त्रज्ञानाने ठरवलं गोल आहे पण अजून मत काही सिद्ध झालं नाही. राईट म्हणजे 500 मार्क मिळाले, पास झाला. आता हे गेलं सांगायला पण येण्याला हेच सांगायचं. ई म्हणले अरे म्हणे तुझं नाव काय आहे? म्हणजे मनमोहन सिंग. म्हणलं मनमोहन सिंग? तर गुरुजी म्हणले येड आहे का काय म्हणले? तर काहीच गुरुजी म्हणले असू द्या, काहीच नाव असू शकतं, काहीच नाव काय नाव तर म्हणले गंगाधरण आंघोळ नाही महिनाभर. नावाचं काय, जसं नाव काय तसे माणसं असतात का काय? नाव तर म्हणजे सूर्यप्रकाश आणि 7-8 जण धरून चालले का म्हणते म्हणजे त्यांना रात आंधळ्या लागले. बर काय नाव म्हणजे मनमोहन सिंग. गुरुजी म्हणले मनमोहन सिंग तर मनमोहन सिंग असू शकतं नाव. बरं म्हणले बाळा तुझा जन्म कधी झाला? म्हणजे 46 पासून चळवळ चालू होती, म्हणजे 47 का झाला? गुरुजी म्हणले मूर्ख आहे काय काय रे? म्हणले हा, म्हणले शास्त्रज्ञांनी ठरवलं म्हणले सर, पण अजून मत काही सिद्ध नाही झालं. विठ्ठला.